पाहता तुला मी वरले प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले प्रिया रे, राजस रूप हे गळ्यात माळले, कुंकू कोवळे भाळी लावले, वादळ झेलते मीच सुवासिनी, स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी. मी साजते तुझ्याच लोचनात रे, पण जन्मले आधी तुझ्या मनात रे, मग भेटले पुन्हा नवी मलाच रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, ओ स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे. शंखनाद हो जीवनी, पाखडले प्रेम अंगणी, सूर्य पूजते मी सखा, जीव ठेवून या चमनी, झाले वैराग्य सौभाग्य यामनी, वेगळी मी जगाहून स्वामिनी, बुजरी चांदणी सजली आतुनी, चढले उंबरा वय ओलांडुनी, चंद्रच बांधले या सहजीवनी, स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी. घर हासते मनातल्या मनात रे, नाते रुजे इथे कणा कणात रे, सात जन्म राहू दे हा सहवास रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, ओ स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे.
मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, हो कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, कोण आहे ज्यामुळे हे उंबऱ्याला लांघणी. ही नवी सुरुवात आहे की नवे आभास हे, दूरवरची ती निळाई मागते सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. भोवतीचे सूर हळवे ऐकताना वाटते, आ भोवतीचे सूर हळवे ऐकताना वाटते, गायले मी अंतरीच्या वेदनांचे हुंदके. हरवलेली स्वप्न होती, थबकलेली पाऊले, पण तुझ्या भेटीत आता गवसले सुखाचे चांदणे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. हो मोर पंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले त्रिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.
वाटी रे वाटी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याच्या वाटीने भरली ओटी, ओटीमध्ये घेतले पन्नास कोटी, आमदार पळाले गुवाहाटी. मग म्हणे काय ते डोंगर काय ती झाडी, नको ते डोंगर नको ती झाडी, रामरावांचं नाव घेते निष्ठेचीच बरी ती आपली महाविकास आघाडी.
क्या बात है. त्यांनी एका दगडात एक दोन तीन चार पाच सात दहा पक्षी मारले असतील, काही हरकत नाही.
राजहंस पक्षी वनी देतो शोभा, प्राजक्तरावांच्या मागे परमेश्वर उभा.
वा.
अंगणवाडी तसेच आशा सेविकांना सातत्यानं सरकारविरोधी संघर्ष करावा लागतोय. समाजाला सातत्यानं आधार देणाऱ्यांनाच सरकारविरोधी संघर्ष करावा लागतोय. त्यामुळे अंगणवाडी तसेच आशा सेविकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं प्रतिपादन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. जेऊर येथे रविवारी तिळगुळ समारंभ आणि खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका समाजासाठी मोठं काम करत असतात. समाजाचं काम करतानाच सर्व कुटुंबाची जबाबदारी पार पाडत असतात. त्यामुळे विरंगुळा म्हणून त्यांच्यासाठी खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती तनपुरे यांनी दिली. अंगणवाडी सेविका यांनी नागपूर अधिवेशनात विविध मागण्यांसाठी मोर्चा काढला होता. त्यावेळी देखील त्यांची भेट घेऊन महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना त्यांच्या वेदना समस्या सांगितल्या. आशा सेविका ही सातत्यानं समाजाला आधार देण्याचं काम करतात. सदैव समाजासाठी काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि आशा सेविकांना सरकार विरोधी संघर्ष करावा लागत आहे. त्यामुळे सरकार कोणाचेही असो, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आमदार तनपुरे यांनी सांगितलं.
माझ्या नगर तालुक्यातल्या आणि पाथर्डी तालुक्यातल्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर ताई, सी आर पी यांच्यासाठी हा थोडा विरंगुळाचा, मनोरंजनाचा, तिळगुळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर आपण सर्वजण आशा वर्कर म्हणून नाही तर एक महिला म्हणून सर्व कुटुंबाची जबाबदारी पार पडण्याचं देखील काम आपण सर्वजण करत असतात.
किती दुःख असेल काय असेल तरी कुटुंबामध्ये गोडवा निर्माण करण्याचं काम देखील एक स्त्री करत असते. आणि त्यातल्या त्यात परत आपण कुटुंबाची जबाबदारी बघत बघतच समाजासाठी देखील मोठं काम आपण सर्वजण करतात. म्हणून आपल्यासाठी एवढ्या जबाबदारीच्या व्यस्त वेळामध्ये एक कुठेतरी एक थोडा मनोरंजनाचा देखील वेळ असावा, एक विरंगुळा आपल्यासाठी असावा, म्हणून हा खेळ पैठणीचा कार्यक्रम आपल्याकरता मुद्दामून आयोजित या ठिकाणी केलेला आहे. आणि राहुरी तालुक्यात देखील मोठा कार्यक्रम झाला, नगर तालुक्यात जनरल देखील आपल्याला परत कार्यक्रम घ्यायचाच आहे. पण विशेषतः आधी म्हटलं आशा वर्कर, आमच्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविका आमच्या मोठ्या आंदोलन मध्यंतरी नागपूरच्या अधिवेशनामध्ये देखील मोर्चा मोठा आणला होता. काही प्रमाणात बहुतेक मागण्या मान्य झाल्या असाव्यात. आता आशा वर्करताई देखील आमच्या काल मला वाटतं मुंबईला आझाद मैदानावरती त्यांचा देखील मोर्चा होता. सातत्यानं समाजाकरता लढणाऱ्या, समाजाकरता समाजाला आधार देणारा आपला हा वर्ग मात्र सातत्यानं सरकार विरोधामध्ये संघर्ष आपल्या सर्वांना करावा लागतो, याची मला देखील जाणीव आहे. आणि निश्चितपणे आपल्या संघर्षावर नागपूरला देखील मी आपल्या मोर्चाला भेट देण्याकरता त्या ठिकाणी आलो होतो. आमच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांची देखील आपल्या वेदना त्यांच्या देखील कानावरती मी घातल्या होत्या. आणि आज तर काही आमच्या विचाराचं जरी सरकार नसलं तरी तुमच्या भागाचा आमदार म्हणून तुमच्या वेदना, तुमच्या समस्या हे जे कुठलं सरकार असेल त्यांच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचवण्याचं काम यापुढे करत राहील, मागे करत होतो. आज अत्यंत चांगल्या वातावरणात इथं आरजे प्रसन्न आहे. गेल्या दोन तीन कार्यक्रमापासून बघतोय अत्यंत महिलांना खेळून ठेवून एक सगळं दुःख क्षणभर विसरून मोठ्या आनंदामध्ये आपण सर्वजण या कार्यक्रमामध्ये सहभागी होतो असं मागच्या दोन तीन कार्यक्रमामध्ये बघितले. पुन्हा एकदा संक्रांतीच्या नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि या थोडासा मला वाटतं उशीर झाला त्याबद्दल देखील दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
संक्रांतीचा सण आपल्या महिलांना खूप असं सगळ्यांचा आवडीचा सण असतो नाही का. आपण काय म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड बोला, या संदेश देण्यासाठी हा सण आपण साजरा करतो. तर आणि या महिला या हळदी कुंकवाच्या निमित्ताने महिला बाहेर पडतात नाही का, आणि एकमेकींच्या विचारांची देवाणघेवाण होते या निमित्ताने. तर आता जिने सरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे की दादा आमदार झाल्यापासून मंत्री होते त्या काळात या परिसराची बरीच कामं केलेली आहेत जी आवश्यक होती, ती पाण्याचं असेल, लाईटचं असेल, रस्त्यांची असतील, अशी बरीचशी कामं दादांनी केलेली आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी पण सहकार्य केलेलं आहे दादांना आतापर्यंत. त्याच्या पुढेही आपण असंच सहकार्य करावं असं मी आपल्याला आवाहन करते. आणि या ठिकाणी आम्हाला येण्याची संधी मिळाली आणि आपल्याशी दोन शब्द बोलता आले याबद्दल संयोजकांचे पण मी आभार मानते आणि आमचा सत्कार केला त्याबद्दलही संयोजकांचे आभार मानते आणि आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये विविध गावातील महिलांनी सहभाग नोंदवून आकर्षक असे बक्षिसं जिंकली. डॉक्टर उषाताई तनपुरे तसेच सोनाली तनपुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनीही महिलांशी संवाद साधत विविध विषयांवर चर्चा केली. या प्रसंगी सुवर्णा कर्डिले, शुभांगी शिकारे, वैशाली टेके, मंगल म्हस्के, सुनंदा गवळी, सुवर्णा मुळे, डॉक्टर मधु कदम, पूजा निमसे, राजश्री मगर, वंदना विधाते, शारदा खुळे, संगीता झिने, अश्विनी गुंड, स्वाती चौरे, सिंधू वारे, कांताबाई भूतकर, भीमाबाई तोडमल यांच्यासह विविध गावातील अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.